आजचे इथं मुकदमांची संवाद बैठक ठेवली होती, जेणेकरून मुकदमाला कायद्याचं संरक्षण मिळावं. मुकदम जो उचल वाटतोय त्या उचलीला कुठेतरी कायद्याने संरक्षण मिळावं, याच्यासाठी सर्व मुकदम या ठिकाणी आलेले आहेत. तसंच व- ऊसतोड कामगाराचा विम्याचा जो प्रश्न आहे, यावर्षी प्रत्येक कारखानदारी काय म्हणते, तो विमा महामंडळाकडे, आमच्याकडे नाही. महामंडळ म्हणतंय नोंदणी नाही. तर याच्यासाठी सर्व ऊसतोड कामगारांची जी आता कारखान्यावर याद्या तयार झालेल्या आहेत, त्या याद्याच ग्राह्य धरून त्यांची विमा कंपनीकडे त्या याद्या देऊन आमची विमा पॉलिसी के, केली जावी, अशी आमची एक विनंती म्हणून आज इथं सर्व जमलेलं आहे.
लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब ऊसतोड कामगार संघटना या संघटनेचे अध्यक्ष आमचे सुखदेव आप्पा सानप आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांची या ठिकाणी आज बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या आठवड्यामध्ये अद्यापपर्यंत कारखाने, त्याच्यानंतर सामाजिक न्याय आणि कामगार विभाग यांनी विम्याचा प्रश्न सोडवलेला नाही, तो याच आठवड्यात सरकारने सोडावा, अन्यथा आमचे लोक तिथं कोयता बंद करतील अशा प्रकारचा इशारा संघटनेच्या वतीनं त्या ठिकाणी देण्यात आला. दुसरी गोष्ट, येणारं जे अधिवेशन आहे, अधिवेशनाच्या आधी ऊसतोड कामगारांसाठी एक स्वतंत्र कायदा अस्तित्वात आणावा, जेणेकरून मुकादम, ऊसतोड कामगार आणि कारखाना या तिन्हीचंही हित त्या ठिकाणी जपलं जाईल अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती आहे. म्हणून हा जो मेळावा आम्ही घेतला त्याच्यासाठी बाबुरावजी केदार, सुरेश तात्या वनवे, सुरेश आप्पा, तसेच शिवाजीराव पवार, हुले बापू आणि असंख्य जे मुकादम आहेत ते सर्वच्या सर्व मुकादम या ठिकाणी आज बैठकीला हजर राहिलेले आहे.